एका इलेक्ट्रिशियनचा मुलगा, त्याचं स्वप्न मोठं होतं, ते म्हणजे क्रिकेटर बनायचं. पण प्रत्येक वेळी मध्ये यायची ती त्याची परिस्थिती, कारण वडील दिवसभर बल्ब, वायर, स्क्रू यासारख्या वस्तू विकून घर चालवत होते. आई घरकाम करून घराचा खर्च भागवत होती. ही कथा आहे तिलक वर्माची, ज्याच्या घरात कधी क्रिकेटची साधी जर्सीही नव्हती, पण आज त्याच्यावर 12 कोटींची बोली लावली जाते. आणि ही केवळ नशिबाची गोष्ट नाहीये, ही गोष्ट आहे त्याच्या कठोर मेहनतीची आणि परिश्रमाची. ज्याप्रमाणे सचिन, विराट आणि रोहित यांना कोच मिळाले, तसेच तिलकला सुद्धा मिळाले. पण त्याच्या कोचची स्टोरी थोडी वेगळी आहे, ज्याने त्या मुलाच्या संघर्षावर यशाचं शिक्कामोर्तब केलं. एका सामान्य घरातून येऊन केवळ आपल्या मेहनतीने आणि एका निस्वार्थ गुरुच्या मार्गदर्शनाने तिलक वर्माने कसं आपलं संपूर्ण स्वप्न पूर्ण केलं आणि करोडो भारतीयांची मने कशी जिंकून घेतली, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC sports. Tilak Varma, त्याचा जन्म 8 नोव्हेंबर 2002 हैदराबादमधील बालापूर या छोट्याशा गावातला. त्याचे वडील नागराजू एक साधे इलेक्ट्रिशियन, दिवसभर बल्ब, वायर, स्क्रू यासारख्या वस्तू लोकांना दुकानातून आणून द्यायचे. त्याच्या दिवसभरातील होणाऱ्या कमाईवरच घर चालायचं, म्हणजेच त्यांच्यासाठी घर चालवणं ही तारेवरची कसरत होती. आई गायत्री देवी घरकाम करून बचतीने संसार चालवायची. घरात TV नाही, कोणतीही चैनीची गोष्ट नाही, पण एका गोष्टीची कमी घरात मात्र कधीच नव्हती आणि ती म्हणजे क्रिकेटची आवड. तिलकच्या घरात एक प्लास्टिकची बॅट होती, जी त्याच्यासाठी फक्त एक खेळणं नव्हतं तर एक स्वप्न होतं. संध्याकाळ झाली की गल्लीत विकत घेतलेल्या टेनिस बॉलने त्याचा सराव सुरू व्हायचा. पण खरा सराव तर मैदानावर व्हायला हवा, नाही का? मैदानावर खेळायला जायचं म्हणजे ग्राउंडची फी भरावी लागायची, जी त्याच्या कुटुंबासाठी परवडणारी नव्हती. त्यामुळे तिलक गल्लीत खेळायचा. पण एक व्यक्ती त्याला रोज जाताना येताना खेळताना बघायची, ती होती salam bayash. Salam bayash हे 25 वर्षापासून हैदराबादमध्ये स्थानिक क्रिकेट कोचिंगमध्ये विद्यार्थ्यांना क्रिकेटचं प्रशिक्षण द्यायचे. त्यामुळे हैदराबादमध्ये त्यांनी चांगलंच नावसुद्धा कमावलं होतं. ज्यावेळी तिलक मैदानावर खेळण्यासाठी यायचा तेव्हा बायश सर सुद्धा तिथूनच जायचे. एके दिवशी बायश सरांनी डावखुऱ्या तिलकची फलंदाजी पाहिली आणि त्यांना अक्षरशः आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिलकच्या फलंदाजीतील टायमिंग त्यांनी अगदी अचूक ओळखला. त्याच्या बॅटमधून निघणाऱ्या त्या आवाजातून त्यांना जाणवलं, हा मुलगा एक दिवस नक्कीच टीम इंडियासाठी खेळणार. त्यावेळी कुतूहलाने बायस सरांनी तिलकला विचारलं, तू खूप छान क्रिकेट खेळतो, तुला मी अनेकदा क्रिकेट खेळताना पाहिलंय, पण तू अकॅडमी का जॉईन करत नाहीस? तेव्हा बायस यांना त्याच्या डोळ्यातून पडणाऱ्या अश्रूवरून त्याची आर्थिक परिस्थिती दिसली, कारण एका अकॅडमीत जाऊन प्रशिक्षण घेण्या एवढी त्याच्या घरच्यांची परिस्थिती नव्हती. तेव्हा बायस सर त्याला म्हणाले, जर तू उद्या मला अकॅडमीत दिसला नाहीस तर मी तुझ्या घरी येईल. आणि खरंच दुसऱ्या दिवशी बायस सर तिलकच्या घरी गेले. त्यांनी त्याच्या वडिलांची भेट घेतली आणि वचन दिलं, तिलकच्या क्रिकेट करिअरसाठी लागणारी सर्व सामग्री, अकॅडमीची फी हे सगळं मी सांभाळेल. तुम्ही फक्त त्याला उद्यापासून माझ्याकडे प्रशिक्षणासाठी पाठवा. तुमच्या मुलाचं भविष्य घडवण्याची जबाबदारी माझी. त्या दिवसापासून तिलकच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली. स्वप्नांकडे जाणाऱ्या प्रवासाची खरी सुरुवात झाली. मग सुरू झाली क्रिकेटची तयारी. रोज पहाटे 4:30 वाजता तिलकचा दिवस सुरू व्हायचा. सुरुवातीला तिलक बायस सरांना भेटण्यासाठी रोज 10 किलोमीटर प्रवास करत असे. नंतर ते त्याला सायकलवरून सिरलिंगमपल्ली येथील अकॅडमीत 40 किलोमीटर अतिरिक्त प्रवास करून घेऊन जायचे. या दैनंदिन प्रवासाचा त्रास पाहता बायस सरांनी कुटुंबाला प्रशिक्षण मैदानाजवळच राहण्याची विनंती केली, पण त्याच्या कुटुंबाने अकॅडमीच्या जवळ राहण्याच्या विनंतीला नकार दिला. कोच बायस सरांच्या मार्गदर्शनाखाली 2013मध्ये एका वर्षाच्या आतच तिलकनं अंडर 12 स्थानिक शालेय स्पर्धेत अव्वल स्थान पटकावलं. पुढच्या हंगामात स्टेज मिळाल्यानंतर तिलकने अंडर 14 हैदराबादसाठी 5 इनिंगमध्ये 3 शतकं ठोकली. त्यामुळे त्याचं नाव सगळ्यांच्याच लक्षात राहिलं. तिलक क्रिकेटच्या एवढ्या प्रेमात पडला होता की तो दिवसातून 12 तासांपेक्षा जास्त वेळ सरावात घालवायचा. बऱ्याचदा तो सकाळी 6 वाजता मैदानावर यायचा आणि सूर्यास्त झाल्यावर सुद्धा परत जात नसायचा. ते म्हणतात ना, प्रयत्न केल्याने यश नक्कीच मिळतं. तसेच तिलकच्या बाबतीत सुद्धा झालंय. त्यानं त्याच्या वयोगटातील क्रमवारीत सातत्यानं प्रगती केली. त्यामुळे त्याला 16 आणि 19 वर्षाखालील स्तरावर हैदराबादचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. कूचबिहार विनू मंडक ट्रॉफी स्पर्धेमधील त्याच्या कामगिरीमुळे त्याला राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली. पुढे 2020मध्ये तिलकनं रणजी ट्रॉफीमध्ये हैदराबादसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पुढील 2 हंगामात त्याने मधल्या फळीत उत्तम फलंदाजी केल्यामुळे IPL स्काउट्सचं लक्ष त्याच्यावर पडलं आणि फेब्रुवारी 2022मध्ये IPLच्या मेगा लिलावात मुंबई इंडियन्सने तिलकला 1 कोटी 7 लाख रुपयांना विकत घेतलं. तेव्हा त्याच्या स्वप्नांना आणखीन एक कलाटणी मिळाली. त्याच्या पदार्पणाच्या हंगामात त्यानं 14 सामन्यांमध्ये 397 धावा केल्या. 2023च्या हंगामात तो त्याच फॉर्ममध्ये राहिला आणि मुंबई इंडियन्ससाठी त्याने 11 सामन्यांमध्ये 343 धावा केल्या. क्रीजवरची त्याची क्षमता, फिरकी गोलंदाजांविरुद्धच्या त्याच्या अनकॅप्ड फलंदाजीमुळे त्याची भारतीय संघात वेगळीच ओळख निर्माण झाली. त्याच्या सातत्यपूर्ण IPL कामगिरीमुळे 2023च्या वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी भारतीय T20 संघात त्याची निवड झाली. तिलकनं पदार्पणात 22 चेंडूत 39 धावा करत लाखो भारतीयांची मने जिंकून घेतली. जरी त्या मालिकेत भारताचा पराभव झाला असला तरी सुद्धा तिलकने भारतीय निवड समितीला दाखवून दिलं की मला संधी मिळाली तर मी त्याचं सोनं करू शकतो. आणि त्याच्या या फॉर्ममुळे पुढच्या वर्षभरात तो व्हाईट बॉल फॉर्मॅटमध्ये भारताच्या योजनांमध्ये सुद्धा राहिला.
पुढे 2026चा T20 विश्वचषक जवळ येत असताना तिलकनं एशिया कप 2025 संघात स्थान मिळवलं. ही स्पर्धा त्याच्या करिअरच्या कारकिर्दीतील सगळ्यात महत्त्वाची स्पर्धा ठरली. एशिया कप पाकिस्तान विरुद्धच्या अंतिम सामन्यामध्ये तिलकने स्पर्धेतील सर्वात महत्त्वाची खेळी करत संपूर्ण दबाव आपल्या अंगावर घेत शानदार अर्धशतकांची पारी खेळली. भारताला एशिया कप जिंकवून दिला. त्याच्या या कामगिरीमुळे केवळ भारताला विजेतेपद मिळालं नाही, तर करोडो लोकांच्या मनात त्यानं आपली जागासुद्धा निर्माण केली. अवघ्या 22व्या वर्षी तिलक वर्माची कहाणी स्थानिक मैदानापासून आंतरराष्ट्रीय स्टेडियमपर्यंत पोहोचली आहे. पण त्याचा प्रवास अजून पूर्ण झालेला नाहीये. ये तो बस शुरुआत है, अभी तो बहुत कुछ पाना है. तर कशी वाटली ही 22 वर्षीय तिलक वर्माची स्टोरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.